1 अ सर्वसाधारण महिला, 1 ब सर्वसाधारण, 2 अ नामाप्र महिला, 2 ब सर्वसाधारण, 3 अ नामाप्र महिला सर्वसाधारण, 4 अ नामाप्र, 4 ब सर्वसाधारण महिला, 5 अ नामाप्र, 5 ब सर्वसाधारण महिला, 6 अ नामाप्र महिला, 6 ब सर्वसाधारण, 7 अ नामाप्र, 7 ब सर्वसाधारण महिला, 8 अ सर्वसाधारण महिला, 8 ब सर्वसाधारण, 9 अ सर्वसाधारण महिला, 9 ब सर्वसाधारण, 10 अ नामाप्र महिला, 10 ब सर्वसाधारण, 11 अ अनुसूचित जाती महिला, 11 ब सर्वसाधारण, 12 अ सर्वसाधारण महिला, 12 ब सर्वसाधारण, 13 अ नामाप्र, 13 ब सर्वसाधारण महिला, 14 अ सर्वसाधारण महिला, 14 ब सर्वसाधारण. या पद्धतीने आपल्या 28 जागाचं आरक्षण सोडत असेल. त्या ठिकाणी पण आपण डिस्प्ले केलेलं आहे ते.